श्री स्वामी समर्थ. पैशाच्या बाबतीत सातत्याने होणाऱ्या या तीन चुका टाळा. धनाची आवक वाढेल आणि घरामध्ये सतत पैसा येत राहील. माता लक्ष्मी तुमच्यावर कधीही नाराज होणार नाही. लक्ष्मी सदैव तुमच्यावर प्रसन्न राहील. म्हणून पैशाच्या बाबतीत या चुका तुम्ही अजिबात करू नका. जर तुमच्याकडून अशा चुका होत असतील तर आपोआप पैशाचे येणे थांबते. हळूहळू आपल्याला आर्थिक नुकसान होऊ लागते. नको त्या ठिकाणी नको त्यावेळी अवाढव्य पैसा खर्च केला जातो. तर कोणत्या आहेत त्या तीन चुका ज्या आपल्याकडून होत असतात आणि आपल्याला सातत्याने आर्थिक नुकसान झेलावे लागते? धनाची आवक वाढवण्यासाठी या तीन चुका टाळा. धन म्हणजेच पैसा केवळ व्यवहाराचे साधन नाही, तर तो आपल्या जीवनशैलीवर, संधींवर आणि भविष्यावर प्रभाव टाकतो. पैसा कमावणे जितके महत्त्वाचे आहे तितकेच त्याचे योग्य नियोजन आणि व्यवस्थापन करणेही आवश्यक आहे. जर तुम्ही काही विशिष्ट आर्थिक चुका केल्या तर तुम्हाला स्थैर्य मिळत नाही आणि तुमच्या धनप्राप्तीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. तसेच पैसे आपल्याकडे टिकून राहावा, आपल्या तिजोरीत पैसा वाढावा यासाठी कोणता उपाय करावा हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पैशाच्या बाबतीत होणारे या चुका टाळत्या तर नोटा वाढत जातील. घरामध्ये पैशाची बरकत आहे तशीच राहील. वास्तुशास्त्रातील असा एक अचूक उपाय आहे की तो आपल्या नोटांमध्ये ठेवल्याने धनाच्या राशीत आणखीन जास्त वाढ होते. ज्या आपल्या घरामध्ये धन आहे, वैभव आहे, पैशामध्ये प्रचंड वाढ करतो. तसेच असा उपाय आज आपण पाहणार आहोत. खरं तर या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहे ज्या लक्ष्मी कारक आहे, लक्ष्मी प्रधान आहे, ज्या लक्ष्मीला स्वतःकडे आकर्षित करतात आणि लवकरात लवकर खेचून घेतात. या वस्तूंचा वापर योग्य केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते व आलेली लक्ष्मी सातत्याने आपल्या घरामध्ये टिकून राहते. तिच्यामध्ये कधीही आपल्याला कमतरता भासत नाही. मित्रांनो, आज या वस्तूबद्दल देखील आपण माहिती घेणार आहोत. ती वस्तू प्रामुख्याने लक्ष्मी प्रधान आहे. तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत बनतो आणि आपल्याला लक्झरियस लाईफ प्रदान करतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीकडे धन, पैसा आपोआप खेचला जातो. तुम्ही जर नोकरी करत असाल उद्योगधंदा करत असाल, व्यवसाय करत असाल किंवा कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल तर मित्रांनो, त्या क्षेत्रातून पैशाची, धनाची प्राप्ती होऊ लागते. या वस्तूचा वापर नक्की करावा. खरं तर बहुतांश श्रीमंतांच्या घरात सुद्धा या वस्तूचा वापर सर्रास केला जातो. म्हणूनच कदाचित त्या श्रीमंताच्या घरात पैसा कधीही हटत नाही. कधीही मोठी संकट येऊन त्यांचा उद्योगधंदा कधीही तोट्यात जात नाही. पुन्हा एकदा हे लोक उभारी येतात. पैशाची किंमत. पैसा म्हणजे नक्की काय? काही लोक पैशाला फक्त एक कागदाची चिठ्ठी मानतात, तर काही लोक त्याला जीवनातील सर्वात महत्त्वाचे साधन मानतात. खरं तर पैसा एक ऊर्जा आहे, जे योग्य नियोजन आणि मानसिकतेच्या आधारे तुमच्या जीवनात स्थिरता आणि समृद्धी आणू शकते. पैसा कुशलतेने व्यवस्थापित केल्यास तो तुम्हाला अधिक पैसा कमावून देतो, परंतु गैरव्यवस्थापन केल्यास तो तुमच्यापासून दूर जातो. जर तुम्हाला धनप्राप्ती वाढवायची असेल तर खालील तीन मोठ्या चुका टाळाव्यात. तसेच माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माते नक्की लिहा. लवकरच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. लक्ष्मी तुमच्या घरामध्ये धनाचा वर्षाव करेल. मित्रांनो, हा उपाय आपल्या खिशातील पैसा त्यांना खर्च होऊ देत नाही. विनाकारण जो काही खर्च होतो त्यापासून आपला बचाव करतो आणि पैशामध्ये वाढसुद्धा करतो. अगदी त्याच प्र प्रकारे अत्यंत प्रभावशाली उपाय आपण पाहणार आहोत. जर आपण या नियमाचे पालन करू लागलो तर काही दिवसात आपल्याला दिसेल की आपल्या पैशामध्ये वृद्धी होत आहे, पैशामध्ये वाढ होत आहे. मित्रांनो, आपल्या शरीराला दोन बाजू असतात, उजवी बाजू आणि डावी बाजू, आणि डावी बाजू आणि उजवी बाजू. या बाजूंच्या हातांनी आपण पैशाचे व्यवहार करत असतो, देवाणघेवाण करत असतो. हिंदू धर्मशास्त्रामध्ये आपण शिव पार्वती पहा. शिव पार्वती शंकराचे स्थान हे नेहमी उजव्या बाजूला आहे. उजवी बाजू ही मजबूत मानली जाते. कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने सामना करणारी ही बाजू आणि डावी बाजू जी असते ती माता पार्वतीची असते. माता पार्वती आपल्या सर्व जीवनामध्ये शक्तिरूपात स्थित आहे. ही बाजू सर्जनशील म्हणजेच नवनिर्मितीची बाजू मानली जाते. या ठिकाणी डाव्या बाजूचा जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते, त्याच्यामध्ये प्रचंड वाढ घडवता येते. अगदी याच नियमाचा वापर तंत्रमंत्र शास्त्राने केलेला दिसून येतो. मित्रांनो, आपण नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही पैसे घ्याल तेव्हा तुम्ही ज्या नोटा देता त्या नोटा दुमडून द्या. विसरू नका, त्या नोटाची घडी करा आणि नेहमी आपल्या उजव्या हाताने पैसे द्या. उजव्या हाताने दिलेले पैसे निष्फळ गोष्टींवर खर्च होत नाही किंवा त्या पैशाचा दुरुपयोग कधीच होत नाही. तुम्ही एखाद्या गोष्टींवर पैसा खर्च करता, गुंतवणूक करता, मात्र हा पैसा जर वाया जात असेल, गुंतवणुकीमध्ये तोटा होत असेल, घट होत असेल तर अशा वेळी लक्षात ठेवा, नेहमी देताना उजव्या हाताने द्या. आणि आणखीन एक गोष्ट, पैसे मोजताना पैशाला थुंकी लावू नका. यामुळे लक्ष्मी माता क्रोधित होते आणि आपल्याकडून काढता पाय घेते. तसेच पैसे देताना दुमडून द्या, सरळ नोटा देऊ नका. लहान मुलांना खेळण्यासाठी पैसे देऊ नका, खेळताना त्यांचे पाय पैशाला लागू शकतात, त्यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो. घरामध्ये इकडे तिकडे पैसे ठेवू नका. बऱ्याच जणांना सवयी असतात की फ्रीजवर, कपाटावर, खिडकीमध्ये तसेच इतरत्र ठिकाणी सुद्धा पैशाचे कॉइन्स पडलेले असतात. हे अत्यंत चुकीचे आहे. पैसे नेहमी पाकिटात, पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये पैशाच्या जागेवरच तो आदराने ठेवला गेला पाहिजे. आपल्याकडे सतत पैसा खेचून येण्यासाठी काही उपाय. आपल्याकडे ज्या चलनी नोटा आहेत, अगदी पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये जितक्या काही चलनी नोटा आहे त्या नोटांचा एक गठ्ठा बनवा. अगदी छोटासा, म्हणजेच पाच, दहा आणि वीस, पन्नास, शंभर, दोनशे आणि पाचशे अशा या नोटांचा एक गठ्ठा बनवा. प्रत्येक नोटेवरती मज मगजबीची पावडर टाका. ही पावडर त्या नोटांवरती थोडी थोडी चिमूटभर का होईना टाका. नंतर घडी बंद करून त्या नोटा आपल्या पाकिटामध्ये ठेवा, त्या कधीच खर्च करू नका. मित्रांनो, मगजबीचा स्पर्श झाल्याने नोटा जोपर्यंत तुमच्या पाकिटामध्ये आहे तोपर्यंत तुम्हाला पाकिटामध्ये सातत्याने पैसा वाढत जाईल, नोटा संख्या वाढत जाईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. आपल्या स्वतःसाठी स्वतः लक्ष्मीप्रधान बनवण्यासाठी, शुक्र मजबूत बनवण्यासाठी एखादा छोटासा अत्यंत उपयुक्त असा उपाय आहे. आपल्या खाण्यापिण्याच्या वापरामध्ये मगजबी आपण ठेवत असतो, त्यामुळे तुम्ही जर याचा वापर पाकिटामध्ये करू लागला तर तुम्हाला पर्समध्ये पैसा सांभाळणे कठीण होईल. एवढा पैसा अचानक तुमच्याकडे यायला सुरुवात होईल. नंतर जी घरातील कमावती व्यक्ती असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, जे व्यक्ती घरात पैसा कमावून आणतो तो लक्ष्मीला घरामध्ये आणतो, त्या व्यक्तीच्या आहारामध्ये खाण्यापिण्यामध्ये हा छोटासा बदल तुम्ही करू शकता. जर तुमचा शुक्र मजबूत होईल, भाग्य मजबूत बनेल आणि चमकेल. प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी आकर्षित होऊ शकते. आपली बुद्धी अशा प्रकारे बदलेल की आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकारचा निर्णय आपल्याला फायदा करून देतो. आपल्या भाग्य याला प्रबळ बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. महिलांनी हे मगजबी सातत्याने आपल्या किचनमधून संपू देऊ नये. सातत्याने आपल्या किचनमध्ये मगजबी ठेवावे आणि ते असायला हवे. जितका जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगजबी असेल तेवढा माता अन्नपूर्णेची कृपा बरसेल. माता लक्ष्मी देखील तुमच्या घरामध्ये स्थायी रूपात वास करेल. आपण पाहिलं असेल की अनेक प्रकारच्या मिठाई असतात, त्या मिठाई मगजबी लावलेल्या असतात. मगजबी लाडूमध्ये सुद्धा घातला जातो. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर मगजबियांचा प्रभाव फार कमी होऊन जातो. म्हणून घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी प्र प्रयत्न करा. तसेच त्या मगजबी आपल्या घराच्या किचनमध्ये काचेच्या बरणीमध्ये ठेवायचा प्रयत्न करा. माता लक्ष्मीची निरंतर कृपा आपल्या घरामध्ये राहील. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी धन वर्षाव करेल.
आता आपण पाहूया की पैसे घेताना ते कोणत्या हाताने घ्यावेत जेणेकरून आपल्याकडे पैसे येतच राहतील. पैसे घेताना ते नेहमी या हाताने घ्या. जीवनात पैसा कधीच कमी पडणार नाही, उलट पैशांमध्ये सातत्याने वाढ होईल. मित्रांनो, प्रत्येकाची इच्छा असते की आपण श्रीमंत असावे, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, लक्ष्मीची कृपा बरसावी, घरात आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी. त्यासाठी लक्ष्मी प्राप्तीचे काही नियमांचे पालन करत आहात का? काही जण हे नियम पाळत नाही आणि आपल्या धनामध्ये म्हणजेच पैशामध्ये सातत्याने वाढ करण्यासाठी या नियमांचे पालन केले गेले पाहिजे. पहिला उपाय, सकाळी जो आपण पहिला व्यवहार कराल म्हणजेच व्यवहार एखाद्याला पैसे देणे किंवा त्याच्याकडून घे पैसे घेणे असा असू शकतो. एक रुपयाचा कॉईन असेल किंवा दोन रुपयाचा कॉईन असेल किंवा पाच दहा रुपयाचा कॉईन असेल, कोणताही प्रकारचा कॉईन आपल्या व्यवहारामध्ये सकाळच्या पहिल्या व्यवहाराला खर्च करू नका. ज्यावेळी आपल्या घरामध्ये अशा प्रकारे पहिल्या व्यवहारात एखादा कॉईन खर्च होतो त्यावेळी आपल्या पैशामध्ये घट नक्की होते, म्हणजेच पैसा समाप्त होऊ लागतो. ज्या व्यक्तींच्या यावर विश्वास नसेल त्यांनी स्वतः अनुभव घ्यावा. दुसरा नियम म्हणजे आपल्या खिशात एखादा तरी कोणता ना कोणता कॉईन दिवसभर ठेवा. हा कॉईन संपूर्ण दिवसभर खर्च करू नका, दिवसभर आपल्या खिशामध्ये राहील याची काळजी घ्या. मित्रांनो, आपण असा उपाय पाहणार आहोत की नोटांमध्ये जी एक वस्तू ठेवल्याने पैशामध्ये वाढ होत जाते. तसेच काही हजार रुपयात मिळणारी चांदीची डबी, अगदी छोटीशी चांदीची डबी नक्की खरेदी करा. या चांदीच्या डबीमध्ये सर्वांना प्रश्न पडेल की चांदीचीच का, पण चांदी सोडून चालणार नाही. चांदी हा शुक्र धातू प्रधान आहे. शुक्र मजबूत करण्यासाठी चांदीची डबी आवश्यक आहे. म्हणून चांदीची छोटीशी डबी घ्या, त्याच्यामध्ये फक्त पाच मगजबिया ठेवा. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात या मगजबिया तुम्ही सहज मिळवू शकता. मित्रांनो, मगजबी आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत करतात. पाच किंवा सात मगजबिया आपल्या चांदीच्या डबीमध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत.
थोडेसे हळदी कुंकू टाकायचे आहे. त्यानंतर धूप किंवा ओवाळून ती डबी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही डबी अगदी मनोभावे ठेवण्यापूर्वी एकदा लाल किंवा हिरव्या रंगाचा कपडा त्यावर ठेवा. त्यामुळे सातत्याने पैसा वाढत जातो. तिजोरी कधीच रिकामी होत नाही. तुम्ही अनुभव घेऊन पहा. आता अनेक जण म्हणतील की चांदीची डबी खरेदी करणे आम्हाला शक्य होत नाही. मित्रांनो, अशावेळी तुम्ही एक वीस रुपयाची लाल कलरची जी नोट असते ती नोट घेऊ शकता. ती नोट घेतल्यानंतर नोटेमध्ये पाच ते सात मगजबी बिया ठेवा. नंतर ती नोट गुंडाळून त्या नोटेला लाल रंगाच्या धाग्याने बांधून ठेवा. नंतर तुम्ही जिथे पैसे ठेवता त्या ठिकाणी ती वीस रुपयाची गुंडाळलेली नोट ठेवा. यामुळे सातत्याने पैसे खेचल्या जातील. तुमची तिजोरी कधीही रिकामी राहणार नाही. तुमचं पॉकेट कधीही रिकामं राहणार नाही. पैसे कमावण्यावर फोकस करणे पण त्याचा योग्य वापर न करणे चूक. बहुतांश लोक भरपूर पैसा कमावण्यावर लक्ष केंद्रित करतात, पण त्याचा योग्य विनियोग करत नाहीत. त्यांच्याकडे पैसे कमावण्याची क्षमता असते, पण त्यांची गुंतवणूक, बचत आणि वाढीची योजना नसल्यामुळे पैसा हळूहळू नष्ट होतो. उपाय: बजेट तयार करा. तुमच्या कमाईचा ठराविक भाग गुंतवणुकीसाठी ठेवा. गुंतवणूक करा. फक्त बचत न करता योग्य ठिकाणी गुंतवणूक करा. म्युच्युअल फंड, शेअर, सोनं, प्रॉपर्टीमध्ये. आर अर्थ साक्षरता वाढवा. पैसे व्यवस्थापनावर चांगली पुस्तके वाचा आणि आर्थिक तज्ज्ञांचा सल्ला घ्या. पैशाला नकारात्मक दृष्टिकोन ठेवणे. खूप लोकांना असे वाटते की पैसा कमावणे म्हणजे लोभी होणे किंवा पैशाने सुख मिळत नाही. काही लोक असेही मानतात की पैसा वाईट गोष्टींना जन्म देतो. ही मानसिकताच त्यांच्या आर्थिक परिस्थितीवर परिणाम करते. उपाय: पैशाला सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. पैसा म्हणजे शक्यता, संधी आणि समृद्धीचे साधन आहे. आभार माना. तुमच्याकडे जेवढे पैसे आहेत त्याबद्दल कृतज्ञता बाळगा. कृतज्ञता धनवृद्धीला आकर्षित करते.
धनसंपत्तीचे नियम शिका. धनाचा योग्य उपाय उपयोग केल्यास तो समाजोपयोगी आणि समृद्ध जीवन देऊ शकतो. तीन. उत्पन्नाचे फक्त एकच साधन असणे. फक्त एकच नोकरी किंवा व्यवसायावर अवलंबून राहणे ही आर्थिक दृष्टीने मोठी चूक आहे. जर त्या एकाच उत्पन्नाच्या स्रोताला काही झाले तर मोठे आर्थिक संकट ओढवू शकते. उपाय: अनेक उत्पन्नाचे मार्ग विकसित करा. फ्रीलान्सिंग, गुंतवणूक, भाडे उत्पन्न, ऑनलाईन व्यवसाय इत्यादी विचार करा. नवीन कौशल्ये शिका. उत्पन्न वाढवण्यासाठी डिजिटल मार्केटिंग, कोचिंग, लेखन किंवा गुंतवणूक धोरणे शिकून अतिरिक्त पैसा कमवा. स्मार्ट गुंतवणूक करा. तुमच्या उत्पन्नाचा काही भाग असे ठेवा की तो तुम्हाला नियमित वापरता येईल. पैसा हा केवळ मेहनतीने मिळत नाही, तर त्याचा योग्य व्यवस्थापनाने वाढवतो. जर तुम्ही वरील तीन चुका टाळल्या तर तुमच्या धनप्राप्तीला अडथळे येणार नाहीत आणि तुम्ही समृद्धीच्या मार्गावर जाल. योग्य नियोजन करा. पैशाला सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. नवीन संधी शोधा आणि त्याचा उपयोग करा. जर तुम्ही हे नियम पाळले तर तुमच्या धनप्राप्ती निश्चित वाढेल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.